मम्मी, आज एवढ्या सगळ्या वाटाण्याच्या शेंगा आणलेस, आज काय बनवणार आहेस?
हा, आज एवढ्या सगळ्या वाटाण्याच्या शेंगा यासाठी आणले त्या की आज मी बनवणार आहे मटार पुरी.
अरे बापरे, मला तर खूप आवडते.
आवडते ना तुला?
हो.
शिवना, तुला पण आवडते ना?
हो.
मग आज सरप्राईज होतं दोघींना पण. इथे शेंगा बघितल्यावर तुम्हाला समजलं आज मम्मी काय बनवणार आहे.
हा.
त्याच्यामुळे आज मी बनवणार आहे मटार पुरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओवर <clears throat> पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये दावणार आहे मटार पुरीची. चला आपण आता सुरुवात करूया. तर हे बघा, इथे वाटाण्याच्या शेंगा आपल्या सोलून झालेल्या आहेत. कसा हिरवागार दिसतोय बघा वाटाणा आपला, ताजा ताजा वाटाणा आहे. आणि इथे मी पाणी गरम केलेलं आहे, पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे चालूच आहे आपला गॅस. हे बघा, पाणी गरम कर होत आहे इथे. तर हा वाटाणा जो सोललेला आहे तो मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि एक पाच ते सात मिनिटं उकळवून घ्यायचा, म्हणजे थोडासा मऊ होतो, शिजला जातो थोडासा वाटाणा. हा शिजला वाटाणा काही लगेच शिजतो आपला, त्याच्यामुळे इथं मी पाण्या <coughs> पाच ते सात मिनिटं मी आता मी याच्यामध्ये शिजवून घेणार आहे पाण्यामध्ये. हम्म तर हे बघा, इथं आपले वाटाणे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा कसे नरम झालेत बघा, बघा कसे एकदम नरम झालेत, भासतंय मला. हे बघा शिजलेले आहेत. तर हे आता याच्यामध्ये असे काढून घ्यायचे सगळे, हे असे सगळे नितळवून काढून घ्यायचे. हे असे मी पूर्ण आता सगळे काढून घेते. हे बघा सगळेच काढून घेतलेत मी, शिजलेले आहेत. हे आता आपण जरा थंड होऊन द्यायचे आणि नंतर मी पुढची स्टेप सांगते तुम्हाला काय करायचं ते. हे थोडे थंड होण्यासाठी मी ठेवून देते. तर हे बघा वाटाणे थंड करायला ठेवले होते, तसे झालेत थोडेफार थंड. तर मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. हे बघा, हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं तरी पण गरमच आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे लसूण लसूण घातला याच्यामध्ये. लसूण थोडा जास्त वापरायचा, लसणामुळे पुरीला आपल्या छान टेस्ट येते. आणि इथं मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथं आलं घेतलेलं आहे. मिरची जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथं मिरची ॲड करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढी तुम्ही मिरची इथे घेऊ शकता. तर आमच्यात जरा तिखट खातात म्हणून मी इथं थोड्या जरा जास्तच मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि पुऱ्या खूप छान लागतात म्हणून पुऱ्या आणि जास्तच बनवायच्या होत्या म्हणून मी थोडी जरा मिरची जास्तच घेतलेली आहे. आणि लसूण पण बघू शकता तुम्ही, भरपूर असा लसूण पण घेतलेला आहे. तर मी आता हे सगळं याच्यामध्ये टाकून घेते.
आणि छान असं हे आता मी बारीक करून घेते, मस्त असं वाटून घेते आता हे. तर हे बघा मी असं मस्त असं वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा इकडे दाखव समोर असं. हे बघा मस्त असं ना ग्रेव्ही टाईप असं वाटण करून घ्यायचं, जेणेकरून पुरी लाटताना ना लाटण्याखाली कडक असं काय आलं नाही पाहिजे. वाटाणा किंवा आल्याचा तुकडा, लसणाचा तुकडा वाटताना वगैरे काय असं लाटण्याखाली काय आलं नाही पाहिजे कडक. त्यामुळे वाटण असं एकदम ग्रेव्ही टाईप बारीक असं वाटून घ्यायचं, एकदम मौसूद झालं पाहिजे वाटण आपलं. हे असं बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पुरी करण्यासाठी आणि हे इथं वाटण झालेलं आहे. जसं आपलं वाटण आहे त्यानुसारच पीठ घ्यायचं, कारण की ना नुसतं मग पीठ खाल्ल्यागत लागतं. वाटाण्याचं प्रमाण मग जास्त घ्यायचं, वाढवायचं जरा वाटाणा. जर पीठ जास्त घ्यायचं असेल तर वाटाण्याचं प्रमाण जास्त वाढवायचं जरा, नाहीतर मग नुसतं मग ती आपली साधी पुरी असते ना तसं पुरी खाल्ल्यागतच लागेल मग. तर हे बघा मी इथं आता हे गव्हाचं पीठ घेतलंय एवढं, आणि इथे हे वाटण आहे ना हे पूर्ण मी याच्यामध्ये पूर्ण घालून घेते. तर हे बघा मी इथं सगळं घालून घेतलेलं आहे हे वाटण सगळं. हे नंतर मी भांडं धुवून ह्याच्यामध्ये ओतणार आहे. तर इथं मी सगळे हे टाकून घेतलंय. त्याच्यानंतर मी जिरा पूड टाकते, जिरा पूड घालून घ्यायची. नंतर धनिया पावडर, धनिया पावडर टाकून घ्यायची. नंतर थोडीशी हळद टाकायची, पुरीला कलर छान येतो. आपली हळद ऍड करून घ्यायची याच्यामध्ये. नंतर मीठ घालायचं, चवीनुसार मीठ ऍड करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यामुळे आपली पुरी एकदम छान लागते आणि चविष्ट होते. तर हे बघा मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं, सगळं मिक्स करून घ्यायचं हे. ते वाटण केलेलं होतं ना मटार वगैरे सगळं, तर त्या वाटणामध्येच आपलं एवढं पीठ भिजलेलं आहे हे बघा. त्याच्यामुळे अगोदर त्या वाटणामध्ये पाणी थोडंसं मी ऍड केलं होतं वाटताना, तर हे बघा त्या वाटणामध्ये एवढं पूर्ण पीठ आपलं एवढं असं मिक्स झालेलं आहे बघा. पहिलं त्या वाटणामध्ये वाटण घातल्यानंतर पूर्ण पीठ असतं ना ते त्या अगोदर मिक्स करून घ्यायचं, नाहीतर आपण पहिल्यांदा पाणी ओतलं तर पीठ आपलं पातळ होऊ शकतं, नंतर मग लाटता येणार नाही पीठ जर आपलं जर पातळ झालं तर. त्याच्यामुळे त्या वाटणामध्येच पहिलं हे पीठ मिक्स करून घ्यायचं. तर एवढं मिक्स झालेलं आहे वाटणामध्ये. नंतर आता बघा मी थोडं थोडं पाणी घालून घेते, थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, घट्ट मळायचं पीठ आणि पिठाचा असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. हे बघा, मी आता थोडं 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 पाणी तयार पाणी घालून मस्त असा पिठाचा घट्ट मी गोळा करून घेते आणि नंतर व्हिडिओ मी कंटिन्यू करते पुढे. सॉरी बरं का, मी सफेद तीळ घालायचं सांगून गेली होती, विसरून गेली. तर हे बघा, सफेद तीळ पण मी जरा थोडंसं घालते ह्याच्यामध्ये. पुरीवरती असं सफेद तीळ एकदम भारी दिसतात, म्हणून मी थोडंसं यामध्ये सफेद तीळ पण ऍड करते. बघा, हे बघा, मस्त असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कसा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. बघा, एक थोडंसं आपण ह्याच्यावर तेल लावून घेऊया. असं ना तेल लावून घेते या गोळ्याला. आणि ना एक दहा मिनिटं मी भिजत ठेवते असाच हा गोळा, झाकून मी दहा मिनिटं भिजत ठेवणार आहे. तर हे बघा, पीठ असं चांगलं आपलं भिजलेलं आहे. इथे मी हे गोळे करून ठेवते. मी ना असे मोठी चपाती अशी लाटते आणि नंतर असं वाटीनं ह्या साईजवरती पुऱ्या अशा आकार असं काढून घेत असते. तुम्हाला जर बारके बारके गोळे करायचे असतील, छोटे छोटे आणि छोटे छोटे गोळे गोळे करून एक एक पुरी अशी तळायची असेल करून, तर तुम्ही तसं करू शकता. ज्याची त्याची पद्धत अशी वेगवेगळी असते, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पुऱ्या लाटू शकता. मी असा मोठा गोळा करून चपाती लाटून, चपाती अशी मोठी पळपूट भरून अशी लाटून घेते आणि या वाटीनं अशा कट करून असे ना अशा पुऱ्या मी काढून घेत असते. तर मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी अशी मोठी अशी चपाती लाटून घेतले आणि इथं मी ना असे बघा हे असे आकार काढून घेते पुरीचे. हे बघा, मस्त असे एका साईजच्या पुऱ्या होतात सगळ्या. मी अशा पद्धतीनेच करून घेते सगळ्या पुऱ्या. आणि इथं तेल गरम करून ठेवलंय, आता गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता या पुऱ्या मी आता सगळ्या ना एक एक त्याच्यामध्ये टाकणार आहे. आपलं तेल गरम झालंय का बघूया आपण, थोडासा तुकडा टाकून. हे बघा, टाकल्या टाकल्या लगेच असं पीठ वरती आलं पाहिजे, तर समजायचं की तेल आपलं गरम झालेलं आहे. हे बघा, टाकलं की असं लगेच वरती आलं पाहिजे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, एकदम कडक तापलेलं आहे. तर या पुऱ्या मी आता याच्यामध्ये एक एक करून सोडते आता. हे बघा, मस्त अशा पुऱ्या आपल्या बघा कशा फुगतायत बघा, कशा एक नंबर पुऱ्या. बघा कशी पुरी फुगली आहेत. हे बघा, अशा मस्त अशा ना भाजून घ्यायच्या व्यवस्थित खरपूस अशा. हे बघा, आणि किती मस्त दिसत आहेत बघा, आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे पुरीला बघा. अशा छान अशा भाजून घ्यायच्या, मस्त अशा भाजलेल्या आहेत. आता मी या काढून घेते.
बघा की मस्त अशा किती छान पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या आणि फुगलेल्या आहेत कशा बघा. इथे ह्याच्यामध्ये कोणताही पदार्थ तळताना ना चांगलं तेल तापून घ्यायचं. मस्त तेल तापलं ना की बघा असा ना पुऱ्या आपल्या फुगतात आणि पदार्थ पण आपला कुठलाही असू द्या छान होतो. बघा कशी टम फुगली आहे बघा पुरी, मस्त अशी फुगलेली आहे बघा आणि किती सुंदर दिसत आहे बघा पुरी, किती छान दिसत आहे बघा. आणि बाजारात ना आता वाटाणे स्वस्त आहेत, तोपर्यंत वाटाण्याचे जेवढे प्रकार तुम्हाला जमतील करायला तेवढे प्रकार तुम्ही ट्राय करून बघा. आणि ही पण पुरी मी आज बनवली आहे, तर ही रेसिपी मी पूर्ण आता या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर रेसिपी ही एकदा करून बघा, पुरी एवढी छान लागते ना आणि एवढी सुंदर पुरी लागते ना, तोपर्यंत वाटाणे स्वस्त आहेत मार्केटमध्ये, तोपर्यंत पुरी ट्राय करून बघा. हे बघा किती मस्त पुरी आहे बघा, कशी दिसत आहे बघा आपली पुरी, एकदम सुंदर अशी दिसत आहे बघा. तर चला तर मग आता मी सगळ्या पुऱ्या मी बनवून घेते आणि नंतर तुम्हाला टेस्टही करून दाखवते कशा झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. हा चला मी आता पटपट या पुऱ्या तयार करून घेते. आपल्या पुऱ्या वगैरे सगळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर आजच्या जेवणामध्ये बघा मटार पुरी, तसेच बटाट्याची भाजी बनवलेली होती आणि डाळ बनवलेली आहे. आज सगळं येल्लो येल्लो जेवण आहे, पिवळं पिवळं सगळं जेवण आहे आज. तर डाळ बनवलेली होती, इथे पापड तळलेले होते, थोडे साबुदाणा पापड तळलेले होते. एक एक पापड बघा केवढा आहे, हे बघा एवढा मोठा एक पापड आहे बघा. <laughs> आणि ते भात बनवलेला आहे राईस. शिवन्या आणि कस्तुरी दोघी जणी जेवण केलेलं आहे. त्यांनी ना हे शेजवान चटणी बरोबर खाल्लेलं होतं मटारपुरी. शेजवान चटणी बरोबर त्यांना खूप आवडली म्हणून त्यांनी शेजवान चटणी बरोबर मटारपुरी खाल्लेली आहे.
कशी झाले मटरपुरी?
एक नंबर, छान, सुंदर.
मम्मी, कशी झाली मटरपुरी?
हम्म आता मी टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते आपली मटारपुरी कशी झालेली आहे. एक नंबर झालेली आहे, मीठ तिखट व्यवस्थित झालेलं आहे आणि वाटाण्याचा स्वाद पण खूप छान उतरलेला आहे आपल्या पुरीमध्ये. खूप छान झालेली आहे मटारपुरी. तर तुम्ही सर्वांनी एकदा ट्राय करून बघा ही मटारपुरी कशी बनत आहे, कशी चव लागत आहे, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. मार्केटमध्ये वाटाणे स्वस्त आहेत, तोपर्यंत वाटाण्याच्या वेग वेगवेगळ्या रेसिपी तयार करून बघा आणि ही सुद्धा रेसिपी ट्राय करून बघा एकदा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.